श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करणे देखील खूप शुभ मानले जाते. तर यंदा अक्षय तृतीया जी आहे तर ती उद्या बुधवार तीस एप्रिल रोजी आपल्याला सर्वांना साजरी करायची आहे. तर उद्या आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. यामुळे काय होईल तर कठीण इच्छा आपल्या पूर्ण होतील, आजारपण, शत्रुपीडा, नकारात्मकता संपून सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अक्षय तृतीयेची तिथी ही एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदया तिथीनुसार आपल्याला उद्या अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय तृतीयेचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासनं ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत असणार आहे. पण ह्या कालावधीमध्ये जर तुम्हाला पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही कालावधीमध्ये या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल तर तुम्ही सकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासनं ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत कधीही सोने खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकतात जर आपण सोने चांदी खरेदी करू नाही शकलो तर. अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णू देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी फक्त आपण देवी लक्ष्मीचीच नाही तर एकत्र भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी अशी एकत्र पूजा करायची असते. त्यामुळे मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं होतं की आपल्याकडे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचा एक तरी एकत्र फोटो हा असायलाच पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी पितरांचं आपल्याला पूजन करायचं असतं. आपण आपले जे पूर्वज असतात या दिवशी पृथ्वी तलावरती येतात आणि ज्या वेळेस ते पृथ्वी तलावरती येतात त्यावेळेस त्यांच्यासाठी काही दानधर्म करणं हे खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी आपण कराकेळीचं पूजन करत असतो, सुवासीन उपवास करू, हे सर्व गोष्टी आपण या दिवशी करत असतो. पितरांसाठी ताट वाढत असताना त्यामध्ये काही प्रमुख वस्तू आपल्याला ठेवायच्या असतात.
या सर्व गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. या दिवशी चुकूनही कोणासोबत भांडण, कटकट, वादविवाद करू नका. त्याचबरोबर या दिवशी नॉनव्हेज हे चुकूनही खाऊ नका, नाहीतर देवी लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होत असतात. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, अक्षय तृतीया म्हणजेच काय, तर अक्षय पुण्य प्राप्त करून देणारी. या दिवशी गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण असं म्हणतात ना की याच दिवशी देवी गंगा जी आहे तर ती पृथ्वीवरती सर्वात प्रथम अवतरली होती. याच दिवशी भगवान विष्णूंच्या परशुराम रूपाचा अवतार झाला होता आणि याच दिवशी पांडवांना अक्षय प्राप्त अक्षय पात्र जे आहे तर ते प्राप्त झालं होतं. तर अशा अनेक गोष्टी याच दिवशी घडलेल्या होत्या, त्यामुळे हा दिवस खूप खूप महत्त्वाचा असतो. याच दिवसापासून सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुगाची सुरुवात झाली होती आणि याच दिवसापासून चारधाम यात्रेला देखील सुरुवात झालेली होती. अशा अनेक गोष्टी आपल्या पुराणांमध्ये आपल्याला आढळून येत असतात आणि त्याचं महत्त्वसुद्धा आपल्याला माहीतच असतं. आणि ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्यावेळेस आपण हे उपाय करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते अक्षय आपल्यासोबत राहत असतात. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कुठे जर नदी असेल, कोणतीही पवित्र नदी असू द्या, तिथे जाऊन तुम्ही जर स्नान केलं तर खूप खूप याचे चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. पण आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला ते शक्य होत नाही की आपण नदीपर्यंत जावं आणि तिथे आपण आंघोळ करावी. त्यामुळेच आपल्या ग्रंथांमध्ये, आपल्या ज्योतिषशास्त्रात, वास्तुशास्त्रात काही असे प्रभावी उपाय सांगितले जातात. हे जर फक्त आपण आपल्या घरामध्ये जरी केले तरीही त्याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. बघा, आंघोळीचे जे नियम आहेत तर ते खूप आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. त्यामुळे आंघोळ केल्यामुळे आपलं मन, आत्मा एकतर शुद्ध होतेच, पण जी काही निगेटिव्ह एनर्जी आपल्याभोवती दोन प्रकारच्या ऊर्जेंचं वलय असतं, एक सकारात्मक ऊर्जा आणि एक नकारात्मक ऊर्जा. जी निगेटिव्ह एनर्जी आहे, ज्यावेळेस या पवित्र तिथीनं आपण विशिष्ट प्रकारची आंघोळ करतो त्यावेळेस ते जे दोष आहेत तर ते आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि गरुड पुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे की आपण आंघोळ करत असताना आपल्या अवतीभोवतीचे जे आपले पूर्वज आहेत तर ते त्यावेळेस तृप तृप्त होत असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हा उपाय कशासाठी आपण करत आहोत. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला साथ मिळत नसेल, त्याचबरोबर सतत आजारपण, सतत शत्रूंचा त्रास आपल्याला होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुम्ही कोणतीही गोष्ट जर करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या गोष्टीबद्दल तुम्ही नकारात्मक विचार करत असाल की ती गोष्ट माझ्याकडनं होणारच नाही, अशा प्रकारच्या ज्या काही वाईट शक्ती आपल्याला त्रास देत असतात, कोणी आपल्यावरती करणी बाधा, वाईट बाधा या ज्या गोष्टी आपल्यावरती केलेल्या आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी या पवित्र तिथी ह्या खूप खूप महत्त्वाच्या असतात. त्यासाठीच आपल्याला हे उपाय भक्तीने आणि श्रद्धेने करण्याची खूप गरज असते. तर आता हा उपाय कसा करायचा, पण त्या अगोदर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी आठ वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण आठ नंतरची जी आंघोळ असते तर ती राक्षसांची आंघोळ मानली जाते. एकतर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये केलं तर अतिशय उत्तम, पण नाहीच तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये शक्य तर सकाळी आठपर्यंत तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. त्यानंतर तुम्ही आंघोळीसाठी गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आता आपल्याला ह्यासाठी काही वस्तू लागणार आहे. त्यामध्ये तुळशीची दोन पानं तुम्हाला घ्यायची आहे. तुळशीची पानं ही उद्या आपल्याला तोडता येणार नाही, त्यामुळे ती आजच तुम्हाला तोडून ठेवायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल आपल्याला लागणार आहे, थोडेसे काळे तीळ आपल्याला लागणार आहे आणि थोडीशी बडीशोप, खडे मीठ ह्या तर सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुम्हाला आंघोळ करत असताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आंघोळ करत असताना आपला जो चेहरा आहे तर तो पूर्व पश्चिम असावा किंवा उत्तरेकडे असला तरी चालेल, फक्त दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्या. कारण कधीही आंघोळ दक्षिण दिशेला जर आपण केली तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला होत असतात. त्यामुळे पूर्व पश्चिम बसून आंघोळ करायची असते. आणि आंघोळ करत असताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला स्मरण करून ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सर्व दूर झालेल्या आहे अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे होतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.